श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या learn graphic designing with Pooja या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मी स्वागत करते. तर I hope आपण सर्वजण मस्त असाल आणि स्वस्त असाल आणि ग्राफिक डिझायनिंग करण्यासाठी तयार असाल. तर ग्राफिक डिझायनिंग करण्यासाठी तुम्ही जर रेडी झाला असाल तर खूप खूप तुमचं स्वागत आहे. आणि आपला डे फर्स्ट आहे Instagram पोस्ट कशा पद्धतीने बिगिनर्सनी तयार करायची आहे स्क्रॅचपासून. तर हा पूर्ण tutorial तुम्ही step by step skip न करता बघायचा आहे. आणि ज्यांना कोणाला ग्राफिक डिझायनिंग खरंच शिकायचे असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीचे आपल्याला रोज नवीन नवीन पोस्टचे tutorial मिळणार आहेत, जेणेकरून तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता. ओके, तर स्टार्ट करूया आपण आपलं आजचं टॉपिकला आणि आजच्या Instagram पोस्टला. ओके, सो तुम्हाला इथे भरपूर सारे पेजेस दिसत आहेत. हे काय आहेत तर हे पेज आहेत. आपण प्रत्येक जे आपले सोशल मीडिया अकाउंट आहे त्या सर्वांवरती आपल्याला डिझाईन करण्यासाठी हे पेजेस उपलब्ध आहेत कॅनवामध्ये. ओके, सो आपण कॅनवामध्ये सर्व शिकणार आहोत. कॅनवाचा पूर्ण बेसिक कोर्स मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती शिकवणार आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कॅनवा हे फ्री कोर्स पूर्ण शिकायचा आहे. ओके, सो इथे कॅनवा Instagram पोस्ट ओपन करायची आहे. Instagram पोस्ट ओपन झाल्यानंतर तुम्हाला मी स्क्रॅचपासून सर्व डिझाईन शिकवणार आहे. सिम्पल आणि म्हणजे तुम्हाला खूप आपला व्हिडिओ लाँग होईल, त्याच्यामुळे काय करणार आहे मी step-by-step जेवढं थोडक्यात सांगता येईल तेवढं सांगणार आहे. ओके, सो लक्षपूर्वक बघायचं आहे. आता इथे डिझाईन्समध्ये तुम्हाला रेडी टू यूज टेम्पलेट्स मिळतात. तर हे खूप सारे टेम्पलेट्स तुम्ही डायरेक्टली यूज करू शकता. ओके, तर मी याच्यातलं एक टेम्पलेट घेते, का घेते ते पण सांगते. तर हे एक सिम्पल वाटते मला, हे घेते जेणेकरून तुम्हाला खूप लवकर समजेल की स्क्रॅचपासून कशी डिझाईन रेडी करायची वगैरे सगळं समजून जाईल. ओके, तर आपल्याला नेक्स्ट पेज घ्यायचं आहे. प्लसचा आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट पेज ओपन झालं, बॅक यायचं आहे. आता ही जी मागची बॅकग्राऊंड आहे ती घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही स्क्रॅचपासून शिकवणार आहेत, मग असं का करताय? तर मी असं का करते कॉपी पेस्ट, कारण का तुम्हाला व्हिडिओ खूप लाँग होईल आणि मग तुम्ही मध्ये स्किप कराल व मग नाहीतर मग तुम्ही सोडून जाल व्हिडिओ. त्याच्यामुळे मी तुम्हाला काही स्क्रॅचपासूनच आहे, पण थोडंसं मी कॉपी पेस्ट करून इकडे तुम्हाला शिकवणार आहे. ओके, सो अशा पद्धतीचे जर तुम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर तुम्ही सर्च बॉक्समध्ये जाऊन बॅकग्राऊंड कसे सर्च करायचे हे पण सांगते. ओके, सो हे बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर 3 डॉट्स तुम्हाला दिसतात, तिथे क्लिक करायचं आणि कॉपी करायचं.
आणि हे बघा, या आपल्या न्यू पेजवरती परत 3 डॉट्स येतात. 3 डॉट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेस्टचं ऑप्शन दिसेल, ते पेस्ट करायचं. सो आपला बॅकग्राऊंड पेस्ट झालेलं आहे. ओके, नंतर आपल्याला टेक्स्ट ॲड करायचा आहे. तर टेक्स्ट कसा ॲड करायचा बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे आणि बरेच लोक सर्च करत आहेत यूट्यूबला की टेक्स्ट कसा बरं ॲड करायचा. तर तुम्हाला चला सांगते. आता इथे डॅनिल गॅलेगो हा जो टेक्स्ट आहे तो आपण ॲड करू आपल्या पेजवरती. तर डॅनिल गॅलेगो, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला टेक्स्ट हा ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती गेल्यानंतर तुम्हाला 3 प्रकारचे टेक्स्टचा फॉर्मॅट दिसेल. हे बघा, add a heading, add a sub heading आणि add a little bit of body text. ह्या 3 पद्धतीचे टेक्स्ट तुम्हाला दिसतात. तर नेहमी आपण जो वापरतो तो वापरतो add a heading. Add a heading का वापरतो, कारण का आपला टेक्स्ट हा बोल्ड हवा आणि लवकर दिसायला पाहिजे असा डिझाईन बघताना, त्याच्यामुळे आपण ॲड अ हेडिंग हाच मोस्टली वापरतो डिझाईनमध्ये. सो आपल्याला काय टेक्स्ट करायचा आहे, डेनिल, मी जस्ट अ सेकंड, डेनिल. आता इथं कसा टेक्स्ट करायचा, जस्ट हे ॲड अ हेडिंगवरती क्लिक करायचं, ते तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिसतंय, एडिटवरती जायचं आहे आणि हा टेक्स्ट एडिट करायचा आहे. ओके, तर डॅनिल गॅलेगो अशा पद्धतीने टेक्स्ट ॲड केला. आता हा टेक्स्ट आपल्याला कॅपिटलमध्ये पाहिजे, तर कॅपिटलमध्ये कसा करायचा, तर हे बघा तुम्हाला इथे तुम्हाला दिसते एक स्मॉल आणि एक कॅपिटलमध्ये दिसत आहे तुम्हाला. तर तिथे क्लिक केल्यानंतर आपला जो टेक्स्ट आहे झाला बोल्ड. ओके, आणि याची साईज कमी जी ह्याची आहे तीच. ओके, अशा पद्धतीने टेक्स्ट आपण ॲड करायचा आहे. अजून छोटी करूया साईज. झाला टेक्स्ट ॲड. आता हा दुसरा टेक्स्ट आपल्याला ॲड करायचा आहे, तर हा कसा ॲड करायचा हा पण बघा. तर इथे परत तुम्हाला आता टेक्स्टमध्ये जा आणि परत ते ॲड हेडिंग घ्या असं करायचं नाही आहे. तर काय करायचं आहे, जस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे पहिल्या टेक्स्टवरती आणि जो तुम्हाला इथे प्लसचा आयकॉन दिसत आहे हा वाला, याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि आपला टेक्स्ट हा डुप्लिकेट होतो. कळलं? माझी शिकवण्याची पद्धत समजतीये, व्यवस्थित कळतंय ना तुम्हाला? मला कमेंट करा कळत असेल तर. तर आता build a just a second, build a business that.
That. Okay, हा अगोदरच आपला कॅपिटल झाला कारण की आपलं कॅप्स लॉक म्हणा त्याला चालू होतं. ओके, सो अशा पद्धतीने टेक्स्ट ॲड करायचा आहे. टेक्स्ट ॲड हे बघा, तुम्ही ह्याची साईज कमी किंवा जास्त कशी करायची आहे, जस्ट ड्रॅग करायचं आहे बोटाने, आपल्याला कमी जास्त फक्त बोट फिरवायचं आहे आणि तो टेक्स्ट कमी किंवा जास्त तुमच्या डिझाईनच्या अकॉर्डिंगली तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. ओके, आणि ह्याच्याला आता ह्या टेक्स्टला आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचं आहे. ओके, तर कसं करायचं, तर तुम्हाला इथे दिसत असेल हा वाला पॉईंट दिसत असेल, हा पॉईंट तुम्हाला फक्त कमी करायचा असेल तेव्हा असं आत ओढायचं, आत ओढलं ना तो कमी होतो आणि बाहेर ओढलं तर एका लाईनमध्ये ठेवायचं असेल तर बाहेर ओढायचं. ओके, असं सिम्पली क्लिक करायचं आहे. आता हा टेक्स्ट आपल्याला लेफ्टला पाहिजे, ह्याची अलाइनमेंट कशी पाहिजे लेफ्टला, तर क्लिक करायचं. इथे तुम्हाला जो फॉर्मॅट ऑप्शन दिसतोय फॉर्मॅटवरती जायचं आहे. फॉर्मॅटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन दिसतात. बोल्ड, इटॅलिक करू शकता, अंडरलाईन करू शकता तुमच्या टेक्स्टला. तुम्ही तुमच्या टेक्स्टवरती एक आडवी रेष देऊ शकता. तुम्हाला जर एखादा दाखवायचा असेल टेक्स्ट असा स्क्रॅचमध्ये तो दाखवू शकता, कॅपिटल करू शकता, लेफ्ट अलाइनमेंट करू शकता. हे सर्व अलाइनमेंटचे प्रकार आहेत. तुम्ही तुमच्या टेक्स्टला अलाइनमेंट देऊ शकता, लेफ्ट, सेंटर, राईट आणि ही बघा मिडल ही पण, आणि ते पॉईंट देऊ शकता आणि ते नंबरिंगसुद्धा तुम्ही तुमच्या टेक्स्टला देऊ शकता. तर आता काय करायचं आहे, आपल्याला ही लेफ्टला पाहिजे तर लेफ्ट करायचं आहे. ओके, आणि साईज इन्क्रीज करायची आहे. आता साईज इन्क्रीज फक्त बोटाने कमी जास्त करायचं आहे. ओके, आणि बोल्ड कसं करायचं आहे, इथे बोल्ड ऑलरेडी आहे तर बोल्ड करायचं नाही आहे. आता आपल्याला याचा फॉन्ट चेंज करायचा आहे, तर फॉन्ट कसा चेंज करायचा, तर इथे फॉन्टचं ऑप्शन दिसतंय, जस्ट त्याच्यावरती क्लिक करायचं आणि हा ॲरो बघितला, ॲरोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे टेक्स्ट दिसतात. ओके, तुम्ही खूप सारे टेक्स्ट हे फ्रीचे आहेत, हे फ्रीमधले टेक्स्ट आहेत, तर ते तुम्ही यूज करू शकता. आता फ्रीच्या असे दिसतात तुम्हाला. जर तुम्हाला प्रोचे बघायचे असतील, प्रो म्हणजे काय तर पेड व्हर्जनवालं जे ॲप तुम्ही जे ॲप तुम्ही घेता ते प्रो ॲप म्हणजे तुम्ही जे पैसे देऊन ॲप घेता त्याच्यामध्ये तुम्हाला असे प्रोचे म्हणजे हे बघा असे हे तुम्हाला दिसतंय ना, ते प्रोचे ऑप्शन्स आहेत. हे तुम्ही प्रो व्हर्जनमध्ये वापरू शकता, जे पुढे तुम्हाला असा हा क्वीनवाला जो किंगवाला जो हे दिसतोय ना क्राऊन, तर ते सगळे प्रोचे आहेत. हे बघा, हे क्राऊन जे दिसत आहेत ना तुम्हाला ते ना प्रोचे आहेत. प्रोमध्ये तुम्ही हे सगळे एलिमेंट्स सॉरी फॉन्ट्स वापरू शकता. आता याची साईज केली आहे आपण, व्यवस्थित केली आहे. तर आपल्याला आता नेक्स्ट काय पाहिजे, तर हा वाला बॉक्स आणि हे जो वर्क हा शब्द आहे ना, तो वर्क्स हा शब्द आहे ना तो घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे फर्स्ट आपण एलिमेंटमध्ये जायचं आहे आणि त्या शेपमध्ये जायचं आहे. शेप्समध्ये गेल्यानंतर आपल्याला शेप्समध्ये गेल्यानंतर इथे हा बॉक्स घ्यायचा आहे आणि हा बॉक्स जो आहे तो आला आहे आपल्या फर्स्ट पेजवरती. तर हा नको, एक मिनिट, एलिमेंट्समध्ये परत जाते. हा बॉक्स घ्यायचा आहे आणि इथे प्लेस करायचा आहे. इथे प्लेस केल्यानंतर त्याची साईज कमी किंवा जास्त, इथे तुम्हाला ॲरो दिसून येतात. ओके, ॲरो लगेच तुम्हाला दिसतात, त्यावरून तुम्हाला समजून जातं की हे कशा पद्धतीने. आणि तुम्ही हा रोटेट करू शकता, इकडे इकडे असा तिरकासुद्धा करू शकता तुमच्या डिझाईनच्या अकॉर्डिंगली. एखादं टेक्स्ट असेल, एखादं शेप असेल, काही असेल, फोटो असेल, तुम्ही असा तिरका किंवा असा फिरवू शकता. ओके, तर अशा पद्धतीने हा बॉक्स आहे तो आपण ठेवून देऊया व्यवस्थित. आता याच्यामध्ये टेक्स्ट ॲड करायचा आहे. परत आपण टेक्स्टवरती क्लिक करायचं आणि डुप्लिकेट करायचं आहे जस्ट, आणि साईज थोडी जास्त, आणि ते वर्क्स हा टेक्स्ट आपण ॲड करूया. ओके, आता याला काय करायचं आहे, इन्क्रीज करायची साईज आणि याचा फॉन्ट जो आहे तो चेंज करायचा आहे. तर फॉन्ट याचा आपण बोल्डमध्ये ठेवायचा आहे. बोल्डमध्ये ठेवल्यानंतर तो जास्त छान पद्धतीने विजिबल होईल. आणि त्याला काय केलेलं आहे, इटॅलिक केलेलं आहे. इटॅलिक करायचं आहे थोडंसं, तर इटॅलिकचं ऑप्शन आपल्याला या फॉन्टवरती दिसत नाही आहे, म्हणून आपण दुसरा फॉन्ट घेऊया. इथे पण नाही आहे, कारण बहुधा ते इटॅलिक असेल म्हणून दिसत नसेल आपल्याला. तर अशा पद्धतीने हा टेक्स्ट जो आहे तो ॲड करून घेतला आहे आपण. तुम्हाला समजलं कशा पद्धतीने घेतलाय आपण टेक्स्ट ॲड करून. हे बघा अशा पद्धतीने. आणि थोडासा हे पण करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, इटॅलिक करायचं आहे. सो झालं इटॅलिक. ओके, अशा पद्धतीने हे कसं आहे तसंच, फक्त आता याला फॉन्टला आपण कलर देऊया व्हाईट. तर कलर कसा द्यायचा आहे, तर कलरचं ऑप्शन लगेच दिसतं, कलर द्यायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने साईज थोडी आणखीन जास्त करूया. आता आपल्याला पाहिजे हा वाला ॲरो. तर हा ॲरो कसा घ्यायचा आहे, तर एलिमेंट्समध्ये जायचं आहे परत आणि सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सर्च करायचा आहे डॉटेड ॲरो. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा ॲरो मिळून जातो. तर आपण पाहूया की आपल्याला भेटतोय का तशा पद्धतीचा ॲरो.
डॉटेड ॲरो आपण सर्च करूया. कशी वाटती शिकवण्याची पद्धत नक्की कॉमेंटमध्ये कॉमेंट करा की खरंच तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडती आहे का आणि तुम्हाला कोर्स खरंच करायचा आहे का, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ पण घेऊन येईल तुमच्यासाठी. बिगिनर्ससाठी खूप हेल्पफुल ठरणार आहेत हे व्हिडिओ. तर तुम्ही फ्रीमध्ये 1 रुपयाही कुठे खर्च न करता अशा पद्धतीचे पोस्ट डिझाईन करू शकता. तर कुठेही फी भरू नका आणि कुठेही एकही पैसा इन्व्हेस्ट करू नका. फ्रीमध्ये जस्ट मोबाईलवरती तुम्ही तुमचा जो कोर्स आहे, तुम्हाला करायची इच्छा आहे तो कोर्स पूर्ण करू शकता. तर मी जस्ट कॉपी करते कारण ह्या फर्स्ट पेजवरती आला आहे, आपल्याला पाहिजे सेकंड पेजवरती. तर पेस्ट करायचं आणि आता हे बघा ह्याला असं फिरवायचं आहे, आपल्याला असा पाहिजे. तर मला वाटतं हा ॲरो चुकीचा आला आहे, हा ॲरो नाही येतो. आपण परत एक वेळेस चेक करूया कारण की तो छान वाटत नाही आहे. जसा डिझाईनमध्ये दिला आहे तसा घेऊया, म्हणजे आपली डिझाईन प्रॉपरली तशी दिसेल. तर मी ही रेडी टू यूज का घेतली आहे, कारण तुम्हाला सिम्पलमध्ये लवकरात लवकर समजावं म्हणून मी तुम्हाला घेतलेली आहे. तर हे बघा, माझा थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे त्याच्यामुळे हा भेटला ॲरो. तर माझा काय होतो, नेटवर्कचा थोडासा इश्यू होतो, त्याच्यामुळे ना थोडंसं मला काही गोष्टी लवकर भेटत नाही आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे बघा आता याची साईज इन्क्रीज करायची आणि असा गोल फिरवायचा आहे, मी आता सांगितलं त्या पद्धतीने. आणि आता हा बघा, हा समोरच्या साईडला ॲरो आहे, तर हा आपल्याला बॅक साईडला ठेवायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, खाली जे ऑप्शन्स तुम्हाला दिसतात त्यात तो स्क्रोल करायचा आहे आणि ते पोझिशनचं ऑप्शन तुम्हाला दिसतंय, पोझिशनवरती जायचं आहे. तुम्हाला 4 प्रकारच्या पोझिशन्स करता येतात, बॅकवर्ड, टू बॅक, फॉरवर्ड आणि टू फ्रंट. आता ऑलरेडी टू फ्रंट आणि फॉरवर्ड असल्यामुळे ते ऑप्शन विजिबल होत नाहीत, बंद दाखवत आहेत. आपल्याला बॅकवर्ड करायचं आहे, बॅकवर्ड करायचं आहे. जोपर्यंत ते त्याच्या पाठीमागं जात नाही आपल्या इमेजच्या तोपर्यंत बॅकवर्ड बॅकवर्ड करायचं आहे. ओके, सो अशी आपली डिझाईन इझी होती. आणखीन आपल्या 2 टेक्स्ट राहिलेले आहेत, तर आपण जस्ट कॉपी आणि पेस्ट करायचं आहे, कारण की तुम्हाला मी ऑलरेडी आत्ता टेक्स्ट कसा ॲड करायचा शिकवलं आहे. ओके, समजलं असेल तर नक्की कमेंट करा मला की समजलं आहे म्हणून. ओके, तर तुम्हाला जर नसेल कॉपी पेस्ट बघायचं तर मी तुम्हाला परत एक वेळेस टेक्स्ट कसा ॲड करायचा ते सांगते. इथे आपण बिझनेस ॲड करू. बिझनेस हा शब्द ॲड करायचा आहे आणि याला जो हा शेप दिला आहे तो कसा दिला आहे, एलिमेंट्समध्ये जायचा आहे आणि हा शेप त्यांनी तिथे घेतलेला आहे, तर हा आपण घेऊया आणि ह्याची साईज कमी करायची आहे. सॉरी, हा पहिल्या पेजवरती आला आहे, त्याच्यामुळे कॉपी आणि पेस्ट इकडे करते मी.
पेस्ट. ओके, सो अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता हा बघा, हा टेक्स्ट तुम्हाला दिसतोय का? नाही दिसत, नाही दिसत ना. तर का नाही दिसत? तर तो ह्याच्या पाठीमागे आहे, या एलिमेंटच्या टेक्स्ट पाठीमागे गेलाय, त्याच्यामुळे तो दिसत नाहीये, गायब झालाय. ओके, तर तो कसा आणायचा? तर आपल्याला जस्ट पोझिशनवरती जायचं आहे परत आणि टू फ्रंट करायचा आहे. टू फ्रंट केला की तो बरोबर समोर येऊन जातो आणि याची साईज कमी. ओके, आता याची साईज कमी करायची आणि आपल्याला व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि सगळ्या गोष्टी बारकाईने बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या StepByStep बघा, म्हणजे तुम्हाला डिझाईन करायला सोपं जाईल. ओके, नाहीतर स्किप करत करत बघितल्यानंतर तुम्हाला कुठे काय वापरले, कसं वापरले समजणार नाही आणि परत तुम्हाला व्हिडिओ बघावा लागणार. त्यासाठी सांगते, ह्याचासुद्धा कलर आपण ब्लॅक होता तर ब्लॅक करूया आणि ह्याचा कलर ब्लॅकवर ब्लॅक दिसणार नाही म्हणून व्हाईट करूया आणि इथे प्लेस करूया हा बिझनेस हा शब्द. ओके, आता याचा कलरसुद्धा आपल्याला चेंज करायचा आहे. तर इथे ज्या एलिमेंट्सवरती क्लिक केलं ना त्याचा कलर वगैरे सगळं त्याचे ऑप्शन्स खाली विजिबल होतात. तिथे अप्लाय करण्यासाठी मग हा कलरचा ऑप्शन अप्लाय करायचा आहे. कलर आपल्याला इथे जायचा आहे आणि जस्ट हा कलर दिला. ओके, आता तुम्ही हे बघा, तुम्हाला सगळे मी पार्ट सांगते. स्टाईल, कॉर्नर्स, फ्लिप्स हे सगळे जे ऑप्शन आहेत ते तुम्ही काय करू शकता. आता तुम्हाला StepByStep सगळे ऑप्शन सांगते. सिलेक्ट करू शकता, ॲडजस्ट करू शकता, तुमच्या डिझाईन एलिमेंट सगळं ॲडजस्ट करू शकता. मॅजिक स्टुडिओमधून तुम्ही त्याला हे बघा शॅडो, बीजी रिमूव्हर सगळं हे बघा मॅजिक स्टुडिओ हे सगळं आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्या सगळ्यांची माहिती देणार आहे. जर तुमच्या कमेंट आल्या तर नक्कीच तुम्हाला जर इंटरेस्ट असेल शिकण्यासाठी पोस्ट कशा बनवायच्या, तर अशा पद्धतीने पोस्ट बनवायच्या असतात. तर खूप सोपी पद्धत मी सांगितलेली आहे, खूप सोपी एक आपण पोस्ट आज पाहिलेली आहे. तर आजचा डे 1 होता कशाचा, तर Instagram post कशी बनवायची स्क्रॅचपासून याचा डे 1 होता. तर ही सिरीज चालूच राहणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि